Bhoomiputra News, वास्तव बातमी.
डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एक गंभीर विधान केलंय. मयत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणाचे वास्तव मांडण्याची पोलिसांना परवानगी दिली तर जे वास्तव समोर येईल ते सर्वांनी स्वीकारावं लागेल. या संपूर्ण प्रकरणाचं रहस्य मयत तरुणी आणि दोन आरोपींसह इतर काही मोबाईलमध्ये कैद असल्याचा मोठा दावा जयकुमार गोरे यांनी केला आहे. मात्र आपल्या संस्कृतीमध्ये जीवित किंवा मयत भगिनीबद्दल अनादर करण्याची पद्धत नाही. विरोधकांनी मयत डॉक्टर संपदा मुंडे यांच्याकडून राजकारण करून आपलं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करू नका, असा टोला त्यांनी रामराजे निंबाळकर यांच्यासह विरोधकांना लगावला. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांना या प्रकरणाच्या तपासासाठी कुठला आयोग स्थापन करायचा असेल तर त्यांनी नाव सुचवावं, मग तो महबूब आयोग असला तरी आम्हाला चालेल. मात्र त्यानंतर जे वास्तव पुढे येईल ते सर्वांना स्वीकारावं लागेल, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले ते पाहूया.
अंतर्गत चौकशी आहे ती घनश्याम सोनवणे यांच्याकडे दिली आहे आणि त्यांच्या आणि तुमचे सोशल मीडियावरती फोटो आहेत असं महबूब शेख यांनी दाखवले. ते कशा पद्धतीने मग ते न्याय देतील असा एक सवाल त्यांनी उपस्थित केला.
आता मेहबूब शेखनी अधिकाऱ्याचं नाम सुचवावं, चौकशी कुठल्या समितीकडून करायचे ते सुचवावं, चौकशीला SIT समिती म्हणावी का मेहबूब समिती म्हणावं हे त्यांनी सुचवावं. काही नाही, त्यांनी जे समिती सुचवतील त्या समितीकडून चौकशी व्हावी अशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो. त्यांचं समाधान होईल, त्यांना पाहिजे तो अधिकारी चौकशीला द्या आणि त्यातून चौकशी होऊ द्या, सत्य बाहेर येऊ द्या. सत्य जे काय आहे जेव्हा खरंच बाहेर मांडेल तेव्हा परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. आज कुठल्याही भगिनीवर कुठल्या काय बोलावं असं माझं व्यक्तिगत मत नाही, परंतु वास्तव जे आहे ते काय आहे हे कधीतरी आपण समजून घेतलं पाहिजे. ते वास्तव फार वेगळं आहे.
दिलीप माने आणि
यामुळे या घडलेली जी घटना आहे या घटनेचं वास्तव जेव्हा बाहेर येईल, किंबहुना जर पोलिसांना ते मांडायची परवानगी कोर्टानं दिली सार्वजनिक करायची तर सगळं पुढे येईल आणि त्यानंतर जे पुढे येईल ते सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे एवढंच सांगतो.
रामराजे
कारण याचं सगळं रहस्य ज्या मोबाईलमध्ये आहे, म्हणजे पीडितेचा मोबाईल, हे दोन्ही आरोपीचा मोबाईल आणि अन्य काही मोबाईल, या सगळ्यामध्ये त्याचं जे रहस्य आहे ते सगळ्या रहस्य उलगडायचा विषय नाही, आहेच ऑलरेडी, फक्त समोर मांडायचा विषय आहे.
उलगडलेच,
पण आपल्या देशाची संस्कृती आहे की आपण कुणाचा अनादर गेल्यानंतर किंवा जिवंत असताना आपण कुठल्या भगिनीचा अनादर करू नये. आपल्या देशाची संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचं अनुपालन आपण पोलीस खातेही करतो आहे आणि आम्ही करतो आहे. त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे की ती वेळ येऊ देऊ नका आणि या संपदाताईच्या आडून राजकीय पोळ्या भाजण्याचं काम आपण करू नका, ही माझी मनापासूनची भावना आहे. त्या ताईला न्याय मिळाला पाहिजे का? मिळाला पाहिजे. जर तुम्हाला शंका असेल की सातारच्या SPबद्दल, तपासी अधिकाऱ्याबद्दल, तपासी अधिकाऱ्याचं नाव तुम्ही सुचवा, त्याला तपास करू द्या, त्याचा तपासाचा रिपोर्ट आल्यावर तरी मान्य करणार आहे का, याचंही एकदा तुम्ही स्पष्टीकरण द्या. नाहीतर उगाचच कुठलाही विषय कुठेही जोडायचा आणि कुठल्याही विषयाला कुठेही जोडून राजकारण करायचं, एवढंच काम करायचं काम आता चाललं आहे. तर मला अधिकच्या विषयी न बोलता मी एवढंच सांगेन की तपास पारदर्शीपणे झाला पाहिजे आणि त्या भगिनीला न्याय मिळाला.
रामराजे म्हणतात पुतळा उभारणार तिचा आणि याच्यापुढे भाऊबीज साजरी करणार नाही. रामराजे निंबाळकर म्हणतायत त्या भगिनीचा पुतळा फलटणमध्ये उभारणार आणि यापुढे मी भाऊबीज साजरी करणार नाही.
चांगल्या माणसाचं नाव घ्या ना.
दिलीप माने आणि जयवंतराव.
थांब रे, थांब रे बाबा, ते आरोप केलाय ते.
पण चांगल्या माणसाचं नाव घ्या. आरोप करणारा माणूस सुद्धा चांगला असला पाहिजे ना.
त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले याच्यापुढे रामराजेंच्या नावाचा उल्लेख केला तर सहन केला जाणार नाही टीका करताना.
अरे, राजकीय अस्तित्व गमावलेली ही माणसं संपदा मुंडेंच्या आडून, या घटनेच्या आडून स्वतःचं राजकीय पुनर्वसनाचा मार्ग शोधतायत. याच्या पलीकडे याच्यात कुठलाही काही विषय नाही. माझं सांगणं आहे की या भगिनीच्या मृत्यूचं भांडवल करून स्वतःचं राजकीय पुनर्वसन करून घेण्याचा प्रयत्न करू नका. त्यातून काही साध्य होणार नाही. जनता भोळी राहिलेली नाही. जनतेनं 40 वर्ष तुम्हाला खालून वरून मागून पाठीमागून सगळीकडून बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही उगाचच याचं राजकारण करू नका.
दिलीप माने, दिलीप माने.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.